भारतानं अग्नी पाच या मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वी केली आहे. ओदिशाच्या चांदीपूर इथल्या एकात्मिक चाचणी तळावरून काल या क्षेपणास्त्रानं कार्यान्वयनाच्या सगळ्या चाचण्या यशस्वी केल्या आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्याच्या जळगाव जामोद तालुक्यातल्या सुनगावच्या शाळेत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेला सुरुवात झाली आहे. जलप्रदूषण टाळण्यासाठी आणि पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी निसर्ग अभ्यासक आणि पक्षीमित्र प्राध्यापक संजय गुरव विद्यार्थ्यांना शाडू मातीची मूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण देत आहेत. गेल्या चौतीस वर्षांपासून प्राध्यापक गुरव संपूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम राबवत आहेत. या कार्यशाळेमुळे विद्यार्थी स्वतःच्या हातांनी इको फ्रेंडली बाप्पाची मूर्ती तयार करतील, ज्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीला चांगला पर्याय उपलब्ध होईल. यामुळे नद्या, तलाव आणि विहिरींमध्ये होणारं प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळून ते पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी प्रेरित होतील, असं प्राध्यापक गुरव यांनी.